सर, टी डब्ल्यू जीच्या संदर्भात आपल्या इथं गुन्हा दाखल झालेला आहे. काय नेमकी प्रक्रिया झाली आणि कशा पद्धतीचा गुन्हा आहे तो?
बरोबर आहे. काल दिनांक बावीस नऊ पंचवीस रोजी टी डब्ल्यू जी असोसिएट कंपनीचे अ, संचालक समीर नार्वेकर, त्यांची पत्नी अ, सौ नेहा नार्वेकर, त्यांचे कंपनीचे जे प्रतिनिधी आहेत संकेत घाग आणि सिद्धेश शिवाजी कदम यांनी यातील काल रोजी अ, पोलीस स्टेशनला आलेले फिर्यादी अ, प्रतीक माटे अ, यांनी दिले फिर्यादीवरून त्यांची ह्या आत्ताचे जे नाव घेतले आहेत कंपनीचे संचालक आणि प्रतिनिधी यांनी त्यांना त्यांचा सर्वप्रथम विश्वास संपादन केला. विश्वास संपादन करून त्यांच्याकडून दोन हजार तेवीस ते अ, मे पंचवीस पर्यंत साधारणतः साडे अठ्ठावीस लाख रुपये घेऊन त्यातील काही त्यांना परतावा दिला तीन ते चार टक्के अ, व्याजदराने आणि त्याच्यानंतर त्यांनी त्यांचे पैसे बंद केले. असं करून त्यांची फसवणूक केलेली आहे. अशा स्वरूपाची तक्रार आल्याच्या नंतर आम्ही फिर्यादीनी फिर्यादी सांगितल्याप्रमाणे यावर नमूद चार व्यक्तीविरुद्ध रितसर पुल- चिपळूण पोलीस स्टेशनकडे गुन्हा दाखल केलेला आहे आर्थिक फसवणुकीच्या संदर्भात.
अ,
हा, त्यानंतर नमूद गुन्ह्याचा तपास.